होता आलाय बघ. जरा चेक करा बघू लाईव्ह आहे का. म्हणजे क्वालिटी असली तर का चालू ठेवाय बरं ना. नाही, इंस्टाला नाही, यूट्यूबला.
आता काढ बघ.
हां हां, त्याच्यात आहे, व्यवस्थित आहे. पहिरं गुलबी आहे म्हणतात, बघू आता.
सायलेंट आणि हे आहे
बाकीची हां सायलेंट आहे.
नाही, गुलब्याच आहे. सायलेंट आणि छब्या आले.
हां, मग ती एकत्र आहे.
हा.
ती ह्याला गुलबी असेल.
त्याला गुलबी आहे.
लाव आला काय?
क्लिअर दिसत आहे बैल.
युट्यूब कुठलं काय?
होय, यूट्यूबला. Sanglikar Sudip. माणसं बघा पब्लिक.
अरे एंडी कुठे गेलाय?
हां, एनडी काय माहित आता.
एंडी कुठे गेलाय? अजून प्रेमाट आलाय तो.
हां, प्रेमा काय माहित नाही बाबा.
प्रेमाट आलाय.
हो, काय काय
गाड्या कुठं सुटल्यात?
बाई संकटचं की आता काय करणार, काय लगे मारला शिव. हो, काय नाही म्हणलेलं आणि
अचानक पैरे झाले रात्री.
हा हा, बंड्या मला म्हणलेले बंड्या तेवढा आहे म्हणून.
त्यामुळे
शिव कुठला बैल आलाय माग फाकड्या.
गुलब्या.
हा
आपली गाडी कुठं आहे? हॅलो,
हा, हेलिकॉप्टर काय तुमचा राजन तुमचा आहे ना का? हा, तो मी हा हरण्या अजून आला नाही.
हरण्या कुठं सुटले तुझे? हरण्या
बघितलं मी, आत्ता इथं आले. हा, येणार आहे की. जाऊन दे, जाऊन दे. हा हो, राजा आला. होय, सेलिब्रिटी आहेस तू पण, सेलिब्रिटी आहेस तू पण. होय.
युनिकॉर्न दोन नंबर लागली लास्टला जाता.
ना बापू राजूच काय पुढे घेऊन जरा असं धरून हळू जा पहिलं बसून.
काय हो तिथं काय म्हणते वाच. भाऊदांचा पण चिरंजीव आहे. तिकडे जरा बघ, हेलिकॉप्टरचं मालक. सायलेंट गुलबे, गुलबे आणि हेलिकॉप्टर. जरा उठा.
एक मिनिट जावा.
संजू दादा बोला की.
हो या की.
तुम्ही बी दिसणार का यात आता?
होय दिसत दिसणार. हे लाईव्ह चालू आहे. 450 जण चालू बघायला आता सध्या. तिकडे कुठले कुठले येतो? छब्यान सायलेंट हो शासन.
सोडाय बरं का संध्याकाळ वाट बघत बसणार नाही.
नाही
फोन फोन करणार, फोन फोन त्यांना.
नाही, आज लवकर टाकाय डोक्यात आता.
नाही टाका.
सगळे बघायला बघा. किमान 559 जण तर बघायला सध्या.
परव्याच तिकडे गेलाय पुढे.
हा हरण्या अजून यायला लागलाय.
कधी येणार रे?
हा
पहिला जनरल कुठनं काय म्हणा?
हे म्हणते बुंडाय म्हणते आता अजून मला पहिलं माहिती.
होय, आता जनरल म्हणून आता पुकारले की.
लाईव्ह सरकार
नाही, जनरल झालं की सोडत नाही पहिला जनरल.
लाईव्ह चालू आहे हो. हे संकट कोण आहे?
प्रमोद थोरात वशा.
हे संकट आणि बुल बुल हे आपलं बुलेटचे बॅन नाही त्या दिवशी
ते आणायचं होता परत हे आणि ते गेलं. सोगच दोघांचं एक वालो डावीचा.
मग मी म्हणलं
जरा ड्रोनचं कॅमेरा जर खालनं घ्यायची.
ड्रोनचं माड नसते.
ड्रोन यांच्याकडे नाही.
हा.
ND म्हणून बुलेट नाही आहे. आता मला आता पुढे उत्तर द्यायला अवघड अवघड झालं.
या इकडे पुढे या.
आता मला उत्तर द्यायला अवघड झालं.
हम्म.
बोंद्रे सरकार गजा.
हम्म. त्यांचे फोटो घ्या की.
तोंड बघितलं शिवाय माझा नको.
हा
तोंड बघितलं शिवाय बैल कसा ओळखायचा मागणं
हिने जरा जरा इकडे बघा हो.
होय, पलीकडे जरा हो. होय, बैल पलीकडे जरा की जरा.
जरा तोंड इकडे इकडे करा.
ओके, क्वालिटी आज तर चांगली आहे. मारुती यांना दिसायला तुम्ही पण. तर आलो सर.
दोन दे काय नाही कसं आहे आणि परत आली की रोमन अजून, रोमन घरात ते अजून डॉक्टर दिसलाय लाईव्ह मध्ये तुम्ही पण.
सुद्धा काय काय रोमन कुठे आहे हो? रोमन घरात नाही का जर पट्ट्यावर त्याला.
हो काय चालू आहे लाईव्ह. रोमनला अजून लांब लई. आलो. हे कुठे गेलेत आता इथं राजा आणि हे कुठे गेले?
मग इकडे पुढल्या साईडला आहे की.
मित्रांनो, आत्ताच काय आले अचानक बुलेट छब्याचं कॅन्सल होऊन ह्याचं पैर झालंय. हरिपूर गजा आणि पमुदा थोरात. हरण्या अजून आला नाही हो पट्ट्यावर. त्याचा भावाचा राजा आहे बघा आणि सायलेंट ओशा.
हो, आम्हाला बी हे करायला
या की पुढे आहे की Sanglikar Sudip.
आहे की तुम्ही ग्रुपला आपल्या ॲड आहे आपलं, म्हणजे फॉलो आहे आम्ही तुम्हाला.
हा
गेलात नाही इकडे. काय म्हणतो सांगा, सांगली का?
सुदीप कुठं चालू आहेत व्हिडिओ तर अजून क्वालिटी दिसायला
अण्णा जरा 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 ए जरा ही कर.
आले बघा. हो नाही, इन्स्टॉल नाही, इन्स्टाला पण आहे पण मी लई इन्स्टाला लई ध्यान देत नाही.
युट्यूबला काय
ए ये संध्या हे राहून दे, नंतर लाव जरा, इथं राहून दे. आपले
सकाळ फॉलो बिलो द्या आम्हाला.
बघा हे
ठीक आहे.
मग
आता चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो दिसतंय का तुम्हाला?
ते आहे का? आम्ही दिसत नाही की तुम्ही कुठे दिसला?
आता दिसणार की
ह्याला दाखवा आता.
बावदा राजा आणि हरण्या अजून आला नाही वाटतं.
नाही आला.
सायलेंट ओशा, युवराज शिंदे सायलेंट ओशा. हा
आले आले
हेलिकॉप्टर आले आले की तिकडे
आले की हेलिकॉप्टर आले.
सोडलं त्या झाडापाशी आहे मग.
गाडीवर बंडगर पाय झालं का त्यांचं बरा?
दाखवायचं.
त्यांचं पाया लागलेलं नव्हतं का, झाले का कवर? सरकार
जाऊ का?
बरोबर सरकार इकडे बघा आपल्या प्रेक्षकांचं
काय कुठे जातो?
भारत सरकार.
नंबर बदललाय का काय?
हा
नंबर बदललाय
सावरलंय रे
नाही चालू आहे, एक नंबर बंद केलाय. आणि जरा फोन मैदानच्या आदल्या दिवशी जरा फोन लय येते, हातातली कामं ठेवून फोन उचलायला लागते.
सायलेंट कोल्हापूरवाल्या अरे नापतेत मारील का कोल्हापूर.
हो येऊ काय दादा? मला येतो. सूरज दा.
सायलेंट.
आमच्या व्हिडिओत घेऊ का जरा? कर चालू केलाय का? कुठलं?
कुठे व्हिडिओ करतोय आम्ही तुमचं बघून शिकणार मला.
हां हां हां. नाही करा की, काय अडचण नाही त्याला. साहेब पाहिजेच, कारण प्रत्येक ठिकाणी मी अशी ना असं पण नाही. कोण ना कोण कुठल्या आपापल्या भागात जरी झालं तरी भरपूर आहे. अजून नाही आली. होय. इकडं आहे बघा गजब बोंद्रे सरकार यांचा, त्या संग पमुदा थोरात यांचा हे आहे. टोकर पाहिजे नाही आला हो. चला दिसायला का व्यवस्थित लाईव्ह? नाही सगळा गिजबट गिजबट काला दिसत असणार आता.
ए बहीण त्याला.
गजाला गाडीवान बंडाभाऊ केला रे. चला.
Sudeep Sanglikar.
हो बोला की.
फक्त कसं आहे, कॉमेंट्री अजून जरा जर जोरकात करायला पाहिजे.
जोरक्यात करायला कसं ते आपलं आता ते पट्टा पद्धतीचं मी बघितलंय.
चांगला आहे बघ कॉमेंट्री अजून. हा हा.
हां हां, पट्टा पद्धतीचं ते कसं होतंय, एक 10-15 सेकंद गाड्या पाहिजे त्यात चालते पाहिजे ते डायलॉग. यात 8-8 मिनिटं गाड्या पळणार, काय काय बोलायचं.
तरी पण चांगला आहे.
करतो, ट्राय करतो तरी पण.
ते ना तब्येतीत कसं
तब्येत आहे का बरे आधी?
आहे तब्येत आहे बघा, व्यवस्थित आहे आता. आता बसायचं मोटरसायकल हेल्मेट घालून.
हरण्याला
हरण्या नाही वाटतं आला अजून, अजून तर काय दिसला नाही.
त्यांनी दाखवते सगळे युट्यूब व्हिडिओ तुला.
बघतोस का नाही?
डायरेक्ट मास्तर बदल जाते, मास्तर बदल.
हा मग मास्तर पण बघत असतील तुमचं. चला येऊ काय?
हा हा.
मुलाखत घ्या, मुलाखत घ्या.
हा, मुलाखत घ्या.
लय लेट आला का?
झाला, वेळ झाला, वेळ झाला जरा.
हा तीच की,
आपलं काय तर घ्यायचं बघा, त्याच्या आईला उगाच काय तर नुसतं वाळायचं नाही.
कशाला घ्यायचं बघा. हा.
ते पण आहेच.
हा?
मालक म्हणून यायचं,
मालक म्हणून यायचं.
हो.
पाटील आहे का?
प्रेक्षक म्हणून काय मग घरात बसून आपलं बघा त्या
हा,
पाटील आहेत तिथे, गावात
गोष्टी.
ते सांगा, पाटलांनी घेऊन याय नाही का?
आहेत, गावात आहेत. त्याला दीड पाय कुठं वाढताय जातो.
नंबर बंद केलाय काय? नाही, चालू आहे नंबर. बरं आलो, लाईव्ह
लाईव्ह चालू चालते.
बर,
चालू आहे,
चला.
तुम्हाला फोन करतो एका गोष्टीसाठी.
थांबून चालणार नाही. बरं बरं चालते, करा की, चालते आलो.
आमचा काय व्हिडिओ?
हो मोटरसायकलवाला काय ना का कोणतं चांगलं तयार?
होय, ह्याचा बी जरा घ्या.
हा
ह्याचा बी बैल पळणार आहेत आज. हिंद केसरी.
काय म्हणला?
हॅलो गाईज, इथं बैला आहे ते मी.
बोला की.
अरे नाही आला का नाही? जरा कबड्डी हमारा गमाला येणे तू शेकटा मला नाही ओळखलाच नाही मला.
हो हा निसर जाणार का?
हा, नाही अजून.
निसर नाही मग काय.
जरा थांबतो जरा, म्हणजे बोल तू क्या बोल तीर मारा.
थांबा, माझं लाईव्ह चालू आहे आता. होय
इसके घर में जाता उसी मालूम नहीं.
हरण्या तिकडं आला असणार आहे अजून. मी काय तिकडे गेलो नाही.
हेलिकॉप्टर आहे का?
हो, हेलिकॉप्टर क्लिअर दिसतंय. आभार आहे महेशदा. बर, मी हाय भेटतो आठवणीनं.
मला ओळखलं नाही, लक्षात ठेवा मला.
हाय हाय, मी बघितली बघितली डबऱ्यात.
हा डबऱ्यात तुम्ही दीपक आवटीचं पोरगा आहे.
डबऱ्यात होय, माहित आहे.
अरे मी बोलतो, क्लिअर बोलतो.
डबऱ्यात दाढी नव्हती पहिला.
हा, आता दाढी वाढवल्या.
गाव सोडताना दाढी म्हणजे दाढी नव्हती. मी हाय, मला माहित आहे.
बरं, तांबडं कोणा सांगा, तांबडं पैर कोणा सांगा.
हा, तांबडा अजून दिसलं नाही. कुठं कुठं आहे?
आले की आले,
आले की आता आता आले.
आता उतरलं असेल मग अजून.
आता पुढे उतरले.
मग आता कुणीकडे उतरत्यात?
बरं, तुम्ही कुठे जाणार आता?
प्रत्येक वेळा मी आल्यावर पप्पा तुमच्या गाठ घेतले जात ना.
मला आठवलं सर डबऱ्यात तिथं. हा,
हा.
बरं, तुमचं हाय, आम्ही घ्या निवांत गाडी घेतो.
बरं बरं, चालतंय.
तुम्हाला काय गाडीनं सोडू काय?
गाडी होय, हा येणार आहे की.
हरण्या येणार आहे का नाही?
हो, घ्या, गाडी घ्या. मला पट्ट्या तिथं स्टेज पशी या जरा.
हाय हाय, येतो.
चला, चालू आहे की लाईव्ह. हरण्या अजून आलं नाही वाटतं. चला, चालू आहे, लाईव्ह चालू आहे. खूप मस्त. आभारी आहे अजिदा. आहे दिसलाय साहेब, लाईव्ह मध्ये चालू आहे. चला. हो, चला, दिसलाय लाईव्ह मध्ये.
चला चला.
1035 जण बघायला आता सध्या तरी. होय, थांबा, हरण्या आलाय का दाखवूया आता. हो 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 हो.
नमस्कार.
नमस्कार हो. आहे, चालू आहे लाईव्ह. हा, आहे, चालू आहे. ओके ओके, हॅलो, लाईव्ह चालू आहे. हरण्या अजून यायचं आहे हो. आता एक ठराविक बैल आता आदत गट सुटायला चालू होईल, त्यामुळे आता जास्त वेळ लाईव्ह चालू ठेवून चालणार नाही. नमस्कार हो. नमस्कार हो.
मेन
येणार आहे.
नाही, झूम करून घ्या जरा. हे पांडा आहे बघा,
वाटतं ना, चालू आहे, झाले. कुठले सायलेंट गाडी कोण मारणार आहे? राव दादा. ब्रेक आणि 705 नाव का
नाही, ब्रेक फेल, ब्रेक फेल.
यो? आणि यो उजवीचा हा उमनाळे.
चिमण्या चिमण्या
मग हे जे आता कोण काय गाडीवर काय कळण झालं. कोण कुठल्या मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद हा हरण्याच्या गाडीत.
हुलगे देत, हुलगे देत. कोण आहे? हुलग्या.
तुकाराम मुलगे.
हा, चला, किधर आहे तुम्ही?
आणि गुलब्याची आणि हेलिकॉप्टरची राव दादा. आणि मग हिची आपलं छब्या. हा, बरोबर आहे, अनिल बंडकर, बरोबर दिसत ना.
जे बंडाभाऊ होणार.
हा, बंडा भाऊ इकडं आहे, त्या टाकीपाशी बरोबर खाली. हरण्या अजून आला नाही वाटतं.
आलेत गे.
आलाय?
होय, मग उतरले तिथून दंगा झाला, इकडून वर कुणीकडे आलं काय कळलं ना.
मग तिकडंच असेल. व्यवस्थित दिसेना. अय, माहित आहे की मला.
डिस्टर्ब नको म्हणतोय.
हा, डिस्टर्ब नको आहे. मालक बघा स्वतः बुबनाळे बंधू. अजून एक कुठे गेलो? हा हा हिनी.
अजित तकडे गेला.
ते गेले.
तकडे गेला.
आता आता मालकासनीच विचार, आता बाशिंग बोरा कवा पळणार आहे स्वतः लाईव्ह मध्ये.
आता बाशिंग बोरा चालू केलंयस की आता.
आता मोठ्या मैदानला.
आज पळायचं आज पळायचं होतं.
मोठ्या मैदानाचा मोठा बैल आहे तो.
खरं दोन जोडणार नको म्हणता ना, एक जोडणार.
हा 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 कवा आलाय सा? तुम्हाला सारखं दाखवायला होत नाही वा बाजूला. क्लिअर दिसत नाही. आता बंद करावं लागते वाटतं.